बुलढाण्यात संकल्प स्वच्छ आहार उपक्रमाअंतर्गत खाद्यपदार्थ विक्रेत्यांसाठी प्रशिक्षण व जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन. आज देशात एकवीस लाखांहून अधिक खाद्यपदार्थ हाताळणाऱ्यांना प्रशिक्षित करण्यात आलंय, ज्यात दोन लाख एक्कावन्न हजारांहून अधिक स्ट्रीट फूड विक्रेते आहेत. देशभरातील सुमारे नव्वद लाख बचत गटांशी संबंधित दहा कोटींहून अधिक महिलांना अन्न सुरक्षा प्रशिक्षण कार्यक्रमांद्वारे सक्षम आणि जागरूक करण्याचं काम केलं जात आहे, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री prataprav jadhav यांनी केलंय. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण पश्चिम क्षेत्रामार्फत येथील सहकार विद्या मंदिर शाळेच्या सभागृहात संकल्प स्वच्छ आहार उपक्रमाअंतर्गत खाद्यपदार्थ विक्रेत्यांसाठी प्रशिक्षण व जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण पश्चिम क्षेत्राच्या संचालक प्रीती चौधरी, दिल्ली मुख्यालयाचे संचालक डॉक्टर रवींद्र सिंग, आयुष विभागाचे प्राध्यापक डॉक्टर योगेश शिंदे, भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाचे सहाय्यक संचालक ज्योती हरणे, सहाय्यक संचालक अजय खैरनार, निलेश धंदाळे, शुभांगी निकम आदी उपस्थित होते.
खाद्यपदार्थ हाताळणाऱ्या लोकांना या विभागाच्या माध्यमातून प्रशिक्षित करण्यात आलेलं आहे आणि जवळपास दोन लाख एकावन्न हजारापेक्षा अधिक स्ट्रीट फूड विक्रेते आहेत आणि आज देशभरातील सुमारे नव्वद लाख बचत गट ही दहा कोटीहून अधिक महिलांना अन्न सुरक्षा प्रशिक्षण या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षित करण्याचं काम या विभागानं केलेलं आहे. आणि म्हणून बांधवांनो, तुम्ही याचा याच्यामध्ये आम्ही आमचा स्वादिष्टपणा हा तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. तर आपलेही पदार्थ मोठ्या आवडीनं लोक त्या ठिकाणी घेतील आणि म्हणूनच आजचा हा जो प्रशिक्षण कार्यक्रम जो घेतलेला आहे तो याच गोष्टीचा आपल्याला ज्ञान, बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत असतात, मग का.